हा युद्धामध्ये आणि धनुर्विद्येमध्ये अत्यंत परांगत असणारे दशरथ राजा आवाजाच्या दिशेने बाण सोडला आणि तो भिन्न भिन्न करीत असणारा बाण आला आणि श्रावण बाळाच्या छातीमध्ये येऊन लागलेला आहे.
म्हणे कोणी सवायाचा बाण करीत आला राम स्मरण, हृदय निवाले संपूर्ण केले पावन मज लागी.
हा मग श्रावण बाळ ओरडला, आरडून असणार म्हणलं, कोण असणारा, कोण पुण्यवान आहे, कुण्या पुण्यवानानं मला बाण असणार मारलेला आहे, राम राम नामाचा असणारा बाण मला लागलेला आहे आणि माझा जीवनाचा उद्धार कोण केलं आणि मला कोण बाण मारलं बरं का, असा असणारी ध्वनी त्या श्रावण बाळाने म्हणलेली आहे.
आहे कोणी मनुष्याचे वचन नरपोर आला जवळी रावण, तो पडला श्रावण रामस्तवन
हा मनुष्याची असणारी ध्वनी बाण लागल्यानंतर माणसाच्या आवाजाने राजा दशरथाला कळालं कोण मनुष्य बोलत आहे, कोण असणार आहे म्हणून असणारे राजा दशरथ त्या सरोवराच्या ठिकाणी आले. तर असणार तिथं लहान असणारी मूर्ती ते बालक असणार राजा दशरथाने बघितलेला आहे.
मग म्हणे कर्म पाप कारी पडली हत्या मजवरी, श्रावण म्हणे रायण करी खेद काही सर्वथा.
हा त्या दशरथाला काळीज पिळवटून गेलं बरं का. हा माझ्या हातून असणारा मनुष्य हत्या झाली म्हणून असणारा अत्यंत शोक असणारा दशरथ राजा करू लागले. मग तितक्यामध्ये श्रावण असणार म्हणू लागला, राजन तुम्ही खेद तुम्ही करू नका बरं का, तुम्ही असणारा शोक करू नका, असणारा श्रावण बाळ राजा दशरथाला सांगू लागलेला आहे.
माझी माय बापे वृद्धे दिनतयाशी करवी उदक पान, मग मी सोडीन प्राण सत्य जाण राजेंद्रा.
हा मग श्रावण बाळ असणारा राजाला म्हणू लागलेला आहे, माझी एक असणारी शेवटची इच्छा आहे, तेवढी माझी शेवटची इच्छा पूर्ण करा बरं का. माझे आई वडील तर पाणी पाणी म्हणत आहेत, तुम्ही असणारा माझ्या आईवडिलाला पाणी पाजा आणि आईवडिलाला पाणी पाजल्यानंतर मी असणारा माझा देह ठेवण्यासाठी मोकळा बरं का, असं असणारा श्रावण बाळ दशरथ राजाला म्हणू लागलेला आहे.
दोघे वृद्धे अत्यंत पाही त्यांचे सेवेशी कोणी नाही, दशरथ गर्वी गैवरला हृदय शोकाकुलित झाला.
हा तो श्रावण म्हणू लागला, माझ्या विना माझ्या आईवडिलाचं कुणीच नाही, अत्यंत वृद्ध अवस्था माझ्या आईवडिलाची आहे आणि तो असणारा पाणी अत्यंत पाण्याने तहान लागली, ते व्याकुळ होत आहेत आणि मी मेल्यानंतर माझ्या आईवडिलाचं कसं होईल असं म्हणल्यानंतर राजा दशरथाला अत्यंत गहिवरून आलेला आहे.
श्रावण म्हणे दशरथा उदक दोघा पाजूनी त्वरिता, मग हे सांगा ही वार्ता नाही तरी प्राण त्यागिती.
हा श्रावण बाळ असणारा दशरथाला म्हणू लागलेले आहेत, तुम्ही का करा, तुम्ही असणारं पाणी न्या, माझ्या आईवडिलाला पाणी पाजा आणि पाणी पाजून माझ्यापाशी या आणि पाणी पाजवल्यानंतर मला ही गोष्ट कळल्यानंतर मी माझा देह ठेवीन बरं का, असं असणारा राजा दशरथाला श्रावण बाळ बोलू लागलेला आहे.
उदक नेता अयोध्या राणा वृद्धे म्हणती बारे श्रावणा तो तो न बोलीची वचना काही केली या सर्वता.
हा दशरथ राजाने असणारा कमंडल भरला आणि कमंडलू भरून असणारं पाणी त्या आईवडिलापाशी असणाऱ्या श्रावण बाळाच्या आले बरं का. आल्यानंतर ते असणाऱ्या वृद्ध आई असणारे म्हातारे आई वडील असणारे म्हणू लागले, अरे श्रावणा, तू आम्हाला का बोलत नाहीस, गपचूप का थांबलास? असं असणार ते वृद्ध ते श्रावण बाळाच्या आई वडील बोलू लागलेले आहेत.
का रे श्रावणान बोलशी उदक मागितले एवढे निशी, बारे मोही कोपला हशी शिनलासी पाडसा.
अरे श्रावणा, अरे आमच्यावर तू असणारा राग आला का तुला? आम्ही तुला बेरात्री असणारं पाणी मागितलं म्हणून तुला राग आला का रे? आमच्या संग तू बोलत का नाहीस? आमचा तुला राग आला का? अरे पाडसा असणार ते श्रावणाचे आई वडील दशरथ राजाला बोलू लागलेले आहेत.
उदया चळी मावळेल मित्र शेष सांडील भूमी भार, तीव्र तपेल रोहिणीवर तरी क्रोधान मात्र नये तू ते.
अरे तुला राग कधीच येणार नाही बरं का. त्या ही पृथ्वी असणाऱ्या शेषाच्या डोक्यावरती आहे, ते कदाचित तो शेष पृथ्वीला सोडून देईल बरं का, पण तुला कधी राग येणार नाही बरं का. आम्हाला माहिती आहे तुला काय झाले बाळा, आमच्या संग तू का बोलत नाही श्रावणा, तू बोल. अशा असणाऱ्या ती कळवळा करून श्रावणाचे आई वडील बोलत आहेत.
जैसे गंगेचे निर्मळ जीवन तैसे श्रावणा तुझे म्हणून, ताने या कारण बोलशी वचन राजा ऐकुनी गैवरे.
हा मग असणारा श्रावणाचे आई वडील बोलू लागले, अरे तुझं असणारं मन कसं आहे, ती गंगा जेवढी पवित्र आहे, जेवढी निर्मळ आहे, तशा प्रकारे तुझं मन निर्मळ आहे बरं का. अरे श्रावणा, तू आमच्या संग बोल, तू का बोलत नाहीस? असं म्हणल्यानंतर राजा दशरथ अत्यंत गहिवरून रडू लागलेले आहेत.
मग आज राजपुत्र बोलिला म्या उचिता श्रावण वदिला, तवती धरणीवर देह टाकला प्राण झाला कासावीस.
हा गहिवरून असणारा राजा दशरथाला आलेला आहे आणि गहिवरून येऊन राजा दशरथ बोलू लागला, हा माझ्याकडून असणारा अपराध झाला, चुकून माझ्याकडून तुझ्या असणारा तुमच्या पुत्राची हत्या माझ्याकडून घडली. असं शब्द ऐकल्या ऐकल्या ते असणारा श्रावणाच्या आईवडिलांना धरणीवरती देह टाकलेला आहे.
आठवणी श्रावणाचे गुण दोघे आकृती दिन वदन, आयसा पुत्र हे त्रिभुवन शोधिताही न सापडे.
हा अंग आपलं असणारं धरणीवर टाकलेलं आहे आणि आपल्या श्रावण बाळाची आठवण करून ते गहिवरे असणार रडू लागले आहेत बरं का. ते अत्यंत असणार ते मन भरून येऊन अत्यंत असणार हंबरडा फोडून ते असणार आई वडील रडू लागलेले आहेत.
अरे पुत्रा श्रावणा गंभीरा गुण निधाना, आमुचे प्राणकृती प्राणाया श्रावणा वदन दाविका.
अरे श्रावणा, तू कुठे गेलास? तुझं आम्हाला वदन दाखव, तुझा शब्द ऐकण्यासाठी आम्ही आतुर आहे श्रावणा. अशा असणार बोलून शोक असणारे करू लागलेले आहेत.
या ब्रह्मांड मंडपात श्रावणा ऐसा नाही सुत, जैशी लक्ष्मी आणि वैकुंठ राहत तैशी भाविती माता पिता.